नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्टडी टाईम या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण इयत्ता सहावी मराठी धडा चौथा, कविता आहे gavatfula re gavatfula, याचा स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, 2 ते 3 वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, कवितेतील मुलाची गवत फुलाशी कुठे व कशी भेट झाली? याचं उत्तर आहे, कवितेतील मुलगा आपल्या मित्रांबरोबर माळ रानावर पतंग उडवत होता. अचानक त्याने गवतावर डोलणारे एक इवलेसे गोजीरवाणे गवत फूल पाहिले. अचानक अशा प्रकारे मुलाची गवत फुलाशी माळ रानावर भेट झाली. आता पाहूया पुढचा प्रश्न आ, गवत फुलाला पाहून मुलगा कोणकोणत्या गोष्टी विसरला? याचं उत्तर आहे, गवत फुलाला पाहून मुलगा आकाशातला पतंग विसरला, सोबतच्या मित्रांना विसरला, इतका तो गवत फुलात हरकून गेला. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया पुढचा ई हा प्रश्न. त्याआधी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि एक लाईक नक्की करा. आता पाहूया ई, कवयित्रीने गवत फुलाच्या पानांचे व पाकळ्यांचे वर्णन कसे केले आहे? याचं उत्तर आहे, कवयित्री म्हणतात, गवत फुलाच्या दोन्ही बाजूंना हिरवी नाजूकशी रेशीम पाती आहे. एक पाकळी निळी आहे व त्याचे झगमगणारे पिवळे पराग आहे. गवत फुलाच्या तळाशी आणखी एक सुंदर लाल पाकळी खुलली आहे. हे होतं याचं उत्तर. आता पाहूया पुढचा प्रश्न. गवत फुलाला लहान होऊन कोण कोण भेटायला आले आहे? याचं उत्तर आहे, वारा लहान होऊन गवत फुलाशी झोपाळा खेळायला आला आहे. तसेच रात्रही त्याच्यासाठी लहान होऊन अंगाई म्हणते आहे. आता आपण याच्या पुढचा प्रश्न पाहूया. त्याआधी एक लाईक नक्की करा. उ हा प्रश्न आहे, गवत फुलासोबत राहून मुलाला कोणकोणत्या गोष्टी करायच्या आहेत? याचं उत्तर आहे, गवत फुलाशी गोजिरी भाषा शिकून त्याला गोष्टी सांगाव्यात, गवत फुलाचे खेळ शिकावेत व त्याला जादू शिकवावी, आभाळाकडे हट्ट करून त्याच्यासोबत खाऊ खावा, गवत फुलासारखे कपडे घालून फुलपाखरांना फसवावे, अशा अनेक गोष्टी गवत फुलासोबत मुलाला करायच्या आहेत. हा होता आपला प्रश्न पहिला. आता पाहूया आपण प्रश्न दुसरा आणि त्याची उत्तरे. प्रश्न दुसरा आहे, तुम्हाला फुलपाखरू भेटले तर तुम्ही त्याच्याशी काय संवाद साधाल? तुमच्या शब्दात लिहा. आणि याचं उत्तर आहे, हे फुलपाखरा, तू खूप गोजीरवाणे व सुंदर आहेस, पण तू दिवसभर काय करतोस? तुझ्या मित्रांशी खेळतोस का? तुझ्या घरात कोण कोण आहेत? आई बाबा काय करतात? रात्री तू कुठे झोपतो? तुझ्याशी दोस्ती करावी असे मला वाटते. हे आहे आपलं प्रश्न दुसऱ्याचं उत्तर. आता पाहूया आपण प्रश्न तिसरा. खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. त्यामधील अ आहे, तुझे रंग पाहून मी स्वतःला विसरून गेलो.
या अर्थाची कवितेतील ओळ आहे, पाहून तुझला हरकून गेलो अशा तुझ्या रे रंगकळा. ही होती आपली या अर्थाची ओळ. आता दुसरं पाहूया. आ, मला तुझ्यापेक्षाही लहान व्हावेसे वाटते. यासाठी कवितेतील ओळ आहे, मलाही वाटे लहान होऊनी तुझ्याहूनही लहान रे. आता पाहूया पुढचं ई, तुझी गोजिरी भाषा शिकून तुला गोष्टी सांगाव्यात. या अर्थाची कवितेत ओळ आहे, तुझी गोजिरी शिकून भाषा गोष्टी तुझला सांगाव्या. हे होतं याचं उत्तर. आता आपण शेवटचं पाहूया. ई, तुझ्यासारखे रंगरूप घेऊन फुलपाखरांना फसवावे. यासाठी ओळ आलेली आहे, तुझे घालूनी रंगीत कपडे फुलपाखरा फसवावे. हा होता आपला हा प्रश्न. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. प्रश्न चौथा आहे, या कवितेत गवत फुलाचे वर्णन करताना कोणाला कोणते रंग वापरले आहेत ते लिहा. आता आपण याचं उत्तर पाहूया. पाकळी निळी, पराग पिवळे आणि तळीची पाकळी लाल हे रंग वापरले आहेत. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न पाचवा. गवत फुले व इतर फुले यांचे निरीक्षण करा व त्यामधील साम्य व भेद लिहा. आता आपल्याला यातील सारखेपणा आणि वेगळेपणा लिहायचा आहे. याचं उत्तर आहे, दोन्हीमधील साम्य, दोन्ही फुले आहेत त्यामुळे नाजूक व सुंदर दिसतात. आणि भेद म्हणजेच वेगळेपणा आहे, गवत फूल गवतावर तर इतर फुले वेलींवर किंवा झाडांवर जन्मतात. गवत फुलाची कुणी जोपासना करत नाही, इतर फुलांची जोपासना करतात. गवत फुलांना सुगंध नसतो, इतर फुलांना सुगंध असतो. हे होतं या प्रश्नाचं उत्तर. आता प्रश्न सहावा आहे, सळसळ यासारखे आणखी शब्द लिहा. याचं उत्तर वरवर, चरचर, भरभर, खळखळ, वळवळ, मळमळ हे आहेत आपले सळसळ यासारखे शब्द. आता पाहूया आपण पुढचा प्रश्न. त्याआधी मित्रांनो एक लाईक नक्की करा आणि तुम्हाला कोणत्या विषयावर स्वाध्याय हवे आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. आता पुढचं पाहूया, खेळूया शब्दांशी, समान अर्थाचे शब्द लिहा. यामध्ये गीत गाणे दिलेले आहे. तसं रात्रला शब्द येईल रजनी, आभाळ आकाश, वारा पवन असे आपण समान अर्थाचे शब्द लिहून हा तक्ता पूर्ण करू शकतो. आता प्रश्न आ आहे, रंगरंगुल्या, सान सानुल्या, निळ निळुली यासारखे शब्द शोधा व लिहा. याचं उत्तर आहे रंगीबेरंगी, गोड गोजिरी, लाज लाजिरी, राग रागिनी, माय माऊली हे शब्द आहेत. आता आपण पुढचा प्रश्न पाहणार आहोत.
ई प्रश्न आहे, गवत फुलाचे वर्णन करणारे शब्द शोधून आकृतीत लिहा. या येथे आपल्याला आकृती दिलेली आहे आणि ती आपण असे रंगरंगुल्या, सानसानुल्या, सुंदर रंगकळा, हसणारे अशा प्रकारे ही आकृती आपण शब्द लिहून पूर्ण करायची आहे. आता पाहूया आपण या पुढचा प्रश्न. सोनालीप्रमाणे आपणही खाली दिलेल्या कवितेच्या ओळी पूर्ण करूया. यामध्ये पहिलं आहे, माझी शाळा म्हणते खेळ खेळा, वेळ काळ तुम्ही नियमित पाळा. आणि आपण ही कविता पूर्ण करूया. पुढे लिहूया, पाठ वाचा कविता करा पाठ, शिक्षक तुमची थोपटतील पाठ. हे आपण अशा प्रकारे पूर्ण केलेलं आहे. दुसऱ्या कवितेच्या ओळी पाहूया. जाऊ जंगल सफरीला, पाहू आनंदे निसर्गाला. आणि याचा आपण पूर्ण करूया. झाडे फुले पाने पक्षी, आभाळावर सुंदर नक्षी. अशा प्रकारे या ओळी आपण पूर्ण करणार आहोत. चला तर मग हा स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू नवीन स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.